dharashiv येथील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी त्यांचे बंधू जयराजे निंबाळकर यांच्याबद्दल तक्रार करणारे उद्योजक दिनेश मांगले यांना भ्रमणध्वनीवरून शिवीगाळ केल्याचा आणि धमकावल्याचा आरोप मांगले यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत केला. या संदर्भात मांगले यांनी पोलिसांकडे तक्रार देखील दाखल केली आहे. जयराजे निंबाळकर यांनी स्वतःचा भूखंड आपल्या संबंधित बँकेकडे गहाण ठेवून आपल्या नावावर 2.5 कोटी रुपयांचे कर्ज घेतले. माझी पात्रता नसतानाही बँकेने हे कर्ज मंजूर केले. कर्जाची रक्कम जयराजे यांनी स्वतःकडेच ठेवून घेतली आणि त्यानंतर एकही हप्ता भरला नाही. बँकेने आपल्यामागे वसुलीचा तगादा लावल्याने आपण 34 लाख रुपये भरले. मात्र हे प्रकरण अंगलट येण्याच्या भीतीने आपण या व्यवहाराची कल्पना खासदार निंबाळकर यांना देण्यासाठी त्यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी त्यांनी आपले कोणतेही म्हणणे ऐकून न घेता उलट आपल्याला धमकी दिली आणि शिवीगाळ केली, असा मांगले यांचा आरोप आहे. जयराजे यांनी संबंधित भूखंड अन्य 14 जणांना विकून भूखंड घोटाळा केला आहे, असाही आरोप मांगले यांनी केला.
नमस्कार, मी दिनेश मांगले. मी आपल्या सगळ्यांसमोर एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. म्हणजे ज्यावेळी प्रतिष्ठित लोक हा घोटाळा करतात त्यावेळी ते कसे लपून राहतात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. मी मूळचा dharashiv येथील आहे. तिथून पुण्यात आलो. पुण्यात स्वतःचा व्यवसाय उभा केला. स्वतःचा व्यवसाय उभा करत असताना रिअल इस्टेटचा व्यवसाय माझा, त्यामध्ये अनेक लोकांना घरं घेऊन दिली, घरं करून दिली. काही लोकांना प्लॉट्स असतील, चांगले चांगले प्लॉट, क्लिअर टायटल प्लॉट्स मिळून दिले. मी बोलत आहे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या संदर्भात आणि पूर्ण डॉक्युमेंट सहित बोलतोय मी. मी कुठलीही गोष्ट तोंडी बोलतोय आणि कोणाच्या तरी करून पैसे घेऊन बोलतोय. मला कोणाच्या पैशांची गरज नाहीये. दिनेश मांगले पहिल्यापासूनच स्वकर्तृत्वावरती मोठा झालेला आहे आणि इथून पुढे पण स्वकर्तृत्वावरती मोठा होईल. कुणाच्या सुपाऱ्या घेऊन जगणाऱ्यांची अवलाद नाहीये दिनेश मांगले. पहिली गोष्ट, तुम्ही आज एक सगळ्यांना माहीत असेल की एखाद्या प्रॉपर्टीचं जर खरेदी खत झालं किंवा एखादी प्रॉपर्टी जर बँकेकडे गहाण असली तर ती प्रॉपर्टी बँकेच्या NOC शिवाय विक्री करता येत नाही. पण त्या प्रॉपर्टीची विक्री केली आहे कोणी? ओमराजे निंबाळकर यांच्या सख्या भावांनी म्हणजे जयराजे निंबाळकर यांनी.
त्याच्यामध्ये विथ डॉक्युमेंट ऑलरेडी तक्रार तर आम्ही केलेलीच आहे, त्याची प्रत पूर्णपणे मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत आणि पुण्याच्या कमिशनरांपर्यंत आपण देतोय, तुम्हालाही सगळ्यांना ती देतो. शिवाय हे पहिलं खरेदी खत आंबेगावचं, त्यामध्ये जर आपण कोणी जरी अलीकडे येऊन हे पाहिलं त्याच्यामध्ये जयप्रकाश भूपालसिंह राजे निंबाळकर हे त्यांचं पहिलं खरेदी खत. हेच खरेदी खत त्यांनी प्लॉट त्यांचा आहे पूर्णत्वाने, प्लॉट त्यांनी माझ्यासोबत आर्थिक फसवणूक कशी केली ते मी तुम्हाला सांगतो. त्या प्लॉटवरती त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही 2.5 कोटीचं loan देतो, ते loan तुम्ही आम्हाला वापरायला द्या, आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये काय ना काय कुठं ना कुठं तरी संधी देऊ. मी म्हणलं दादा माझी 2.5 कोटीची परिस्थिती नाही, कारण की मी 2.5 कोटीचं एवढं मोठं loan घेणार कसं, आम्ही एक सामान्य साधा बिझनेसमॅन आहे. ते म्हणले तुम्ही त्याची चिंता करू नका, असं आम्ही भरपूर लोकांसोबत केलेलं आहे. तर काय, ह्यांच्या 5 बँका आहेत, त्यांच्या जवळपास स्वतःच्याच बँका आहेत, त्या स्वतःच्या बँकांमधून हे लोकांचे FD घेतात आणि अशाच कुणाच्याही प्रॉपर्टी त्याला लावतात, ह्यांच्याच स्वतःची प्रॉपर्टी. मी त्यांना म्हणलं दादा माझ्या नावाने 2.5 कोटी loan होणार तरी कसं? ते म्हणले त्याची चिंता करू नका तुम्ही, बँक पण आपलीच आहे आणि प्रॉपर्टी पण माझीच आहे, बँक पण माझी, प्रॉपर्टी पण माझी. त्याच्यामध्ये रोहन देशमुख, रोहन सुभाष बापू देशमुख यांची लोकमंगल पतसंस्था, साध्या एका पतसंस्थेने मला 2.5 कोटी रुपयाचं loan दिलं. बरं कशाच्या बेसवर दिलं? माझ्या ITR नाही, माझा कुठला प्रोजेक्ट रिपोर्ट नाही, काही नाही, मग तुम्ही 2.5 कोटी loan दिलं कसं? मला आज माझी बनावट डॉक्युमेंट बनवून यांनी फसवणूक केली की मी हप्ते भरतो, मी हप्ते भरतो, त्यांनी एकही हप्ता भरला नाही. मी ज्यावेळी कायद्याने पुढे जात आहे असं कळालं त्यावेळी त्यांनी 24 लाख रुपये भरलेत आणि आतापर्यंत मी 36 लाख रुपये भरलेले आहेत. तर दुसरं म्हणजे हे त्यांनी करून दिलेली मॉर्गेज did, बँकेला करून दिलेली मॉर्गेज did, माझी तर फसवणूक झालीच झाली, शिवाय त्यानंतर त्यांनी ही प्रॉपर्टी जी बँकेकडे गहाण आहे ती प्रॉपर्टी त्यांनी अजून 14 लोकांना विकली. म्हणजे भस्मरोग झाल्यासारखं यांना झालेला आहे की भूखंड घोटाळा हा एक प्रकारचा. परत यांनी ही प्रॉपर्टी अजून 14 लोकांना विकली. लिहून हे बघ, लिहून देणार जयप्रकाश भूपालसिंह राजे निंबाळकर. हे सगळे डॉक्युमेंट मी तुम्हाला तर देतोच आहे, पण तुमच्या सगळ्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मला सांगू इच्छितो की जर माझ्यासारखा एक माणूस जसा अडकलाय पण मी पुढे येऊन बोललोय, असे कितीतरी लोक असतील की जे अडकलेत पण ह्या मोठ्यांच्या दबावाखाली अक्षरशः मला मारून टाकण्याचा प्रयत्न यांचे चालू आहेत. ह्याचा आवाज दाबण्यासाठी मी कॉल रेकॉर्डिंग सुद्धा काल व्हायरल केली, सगळ्या पत्रकारांनी पण त्यामध्ये मला खूप मदत केली. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, एका लोकप्रतिनिधी करणाऱ्या माणसाने माझी आई आणि बहिणीवरती किती घाणघाणरित्या शिव्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा वरतून त्यांना कसलीही निडरता, म्हणजे त्यांना एवढे निष्ठुर झालेले आहेत ते. त्यांनी मला सांगितलं आमच्या घरात मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, आमचं कुणी काही वाकडं करू शकत नाही, पण कायद्याच्या राज्यासमोर मला वाटत नाही की मला इथं न्याय मिळणार नाही. मला पूर्ण सगळ्या न्यायव्यवस्थेवरती, सगळ्या पत्रकारांवरती, मुख्यमंत्र्यांवरती, उपमुख्यमंत्र्यांवरती, सगळ्या कायदे व्यवस्थेवरती माझा विश्वास आहे. मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आवाहन करू इच्छितो की मुख्यमंत्री साहेब, मला संरक्षण द्या, मला याच्यातून वाचवा, कारण की ह्यांनी भूखंड घोटाळा केलाय. यांच्या सगळ्या जे काय यशदा मल्टीस्टेट असेल, पवनराजे मल्टीस्टेट असेल, लोकमंगल मल्टीस्टेट किंवा पतसंस्था असतील, यांच्या सगळ्या संस्था चेक झाल्या पाहिजेत, यांच्यातले एक ना एक ट्रान्झॅक्शन चेक झाले पाहिजेत. आज बिना पॅन कार्डचे ह्यांचे कितीतरी अकाउंट त्या त्यांच्या त्यांच्या पतसंस्थेमध्ये तुम्हाला सापडतील, कारण की यांना कोणाची धाक राहिलेली नाही, कोणाची भीती राहिलेली नाहीये, कसंही वागतायत ते त्यांच्या पद्धतीने. प्रॉपर्टी, आज एक साधा नियम आहे की जर माझी प्रॉपर्टी नाही तर मला त्याच्यावरती loan, माझी प्रॉपर्टी असेल तरच मला loan घेता येतं. माझी प्रॉपर्टी असताना सुद्धा बँक 50 खेटे करायला लावती, पण माझी प्रॉपर्टी नसताना 2.5 करोड रुपये मला loan दिलं. प्रॉपर्टी कोणाची होती? जयराजे निंबाळकर यांची, तरी पण मला 2.5 कोटी loan दिलं. त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे पूर्णपणे. मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपले महसूल मंत्री साहेब आणि सगळे कमिशनर ऑफिस यांना ऑलरेडी अर्ज देऊन ठेवलेला आहे आता की माझ्या जीविताला धोका आहे आणि याच्यामधून मला फक्त एक आपणच वाचवू शकताय. त्याच्यामुळे आज माझी फसवणूक झाली, उद्या अशा अनेक बिझनेसमॅनांची फसवणूक होऊ शकते. साधा भोळा एखादा माणूस पकडायचा, त्याला मोठे मोठे आश्वासनं दाखवायची, कुठल्या तरी प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सोबत घेऊ म्हणायचं आणि नंतर मात्र त्याची अशी फसवणूक करायची. असं काम जगाला एक दाखवायचा चेहरा आणि स्वतः मात्र मागे एक आहेत हे मला माहिती आहे, कारण की मी यांना अत्यंत जवळ मागील 6 ते 7 वर्ष झालं ओळखतो. आम्हाला वाटायचं दादा आहेत, दादा आहेत, कुठंतरी पुढे घेतील, पण यांनी जवळ घेऊन केसांनी गळा कापण्याचं काम माझं केलेलं आहे. त्याच्यामुळे मी आता माघार घेणार नाही. ऑलरेडी ह्यांनी सेटलमेंट व्हा, सेटल व्हा, आम्ही भरतो, loan भरतो, हे सुद्धा यांचे शब्द आले कालपासून. पण मी आता सेटल होणार नाही, कारण की ज्यावेळी आपल्या आईवरती, बहिणीवरती आणि आपल्या जीवावरती येतं तिथं जर आपण सेटल झालो तर शिवाजी महाराजांची ही शिकवण नाहीये. त्याच्यामुळे मी एकच सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आणि सगळ्या धाराशिवकरांना सुद्धा सांगू इच्छितो की तुम्हाला साधा एक कॉल केला म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही, हे त्यांची स्टंटबाजी आहे. ते फक्त कॉल तुमच्या मतदानापुरतं करतात, बाकी कशासाठी सुद्धा नाही. कारण त्यांची अंधारातली बाजू मी खूप चांगल्या पद्धतीने बघितलेली आहे. त्यांना पूर्ण अख्खी मी परत एकदा सांगतो की यशदा मल्टीस्टेट, पवनराजे मल्टीस्टेट आणि लोकमंगल मल्टीस्टेट आणि पतसंस्था यांच्या ज्या काही बँका आहेत त्यांचे सगळ्यांचे ट्रान्झॅक्शन चेक झाले पाहिजेत. कारण की हे ट्रान्झॅक्शन आज उघड माप अशा पद्धतीने करतायत की पूर्णपणे त्यांना कुणाची भीती राहिली नाही, त्यांना कायद्याची भीती राहिली नाही. इव्हन आम्ही RBI ला सुद्धा पत्र लिहिणार आहोत याच्या रिगार्डिंग आणि आर्थिक गुन्हे शाखेला पण पाठवलेलं आहे, सगळीकडे पाठवलेलं आहे. आणि मला परत एकदा मी विनंती करतो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना की मला प्लीज याच्यातून वाचवा, कारण पूर्णपणे माझ्या दोन लहान लहान मुली आहेत आणि त्यांना जर मी नसेल एक बाप म्हणून तर काही सुद्धा नसणार आहे. त्याच्यामुळे मला वाचवा एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.
कर्ज प्रकरण आणि धमकी याच्या विरोधात आपण कायदेशीर मार्गाने कारवाई करण्याचे धोरण स्वीकारल्यानंतर जयराजे यांनी 24 लाख रुपये कर्ज खात्यात भरले आहेत. या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार करण्याबरोबरच मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केला असल्याचेही सांगतानाच आपल्या जीवाला धोका असल्यामुळे आपल्याला संरक्षण मिळावे आणि भूखंड घोटाळ्यातील सर्व आरोपींवर कायदेशीर कारवाई करावी अशी प्रखर मागणी देखील मांगले यांनी यावेळी पत्रकार परिषदेत केली.
ओमराजे निंबाळकर खासदार जे आहेत त्यांना मी फोन केला होता की ही आपबीती सांगायला की दादा अशा अशा पद्धतीने माझ्यावरती अन्याय झालेला आहे आणि हा एक भूखंड घोटाळा होऊ शकतो, पण त्यांनी त्याच्यामध्ये काही न ऐकून घेता, तुम्ही रेकॉर्डिंग ऐकलीच असेल, मला प्रचंड घाण घाण शिव्या त्यांनी दिल्या. मी समजून सांगत होतो शेवटच्या मिनिटापर्यंत, सेकंदापर्यंत की दादा म्हणजे तुम्ही माझं मत समजून घेत नाहीत, तरी त्यांनी समोरून मला शिव्या थांबवल्याच नाहीत.
ते कुठल्या पक्षाचे?
हे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत.
तुम्हाला 2.5 कोटी दिले म्हणताय, घेतले काय?
माघारी घेतले ना त्यांनी, ती एंट्री पण आहे बघा माझ्याकडे. हा, म्हणजे त्यांनी 2.5 कोटी आले, जर एक मिनिट जर कोणी इकडे येऊन बघितलं तर बरं होईल. 2.5 कोटी आले, 6 लाख रुपये प्रोसेसिंग फी बँकेने कट केली, 2 कोटी 44 लाख रुपये त्यांनी त्यांच्या अकाउंटला वर्ज करून घेतले.
DCM साहेब पण त्यांना कमिशनर साहेबांना बोललेले आहेत. त्यांच्यापर्यंत आपण सगळा विषय घेऊन जातोय आणि सगळं सांगतोय. हे कथित जो काही प्रकार आहे याच्यामध्ये 1% जरी अजून एक गोष्ट, लोक म्हणतात की कालची रेकॉर्डिंग जी होती हे त्याच्यात ओमराजेंचा आवाज नाही. मी म्हणजे pune पोलिसांना किंवा संपूर्ण त्यांना म्हणेल की कसून चौकशी करा आणि ह्याच्यात जर मी ती जर रेकॉर्डिंग त्यांची नसेल तर पाहिजे ती शिक्षा भोगायला तयार आहे. ती ओमराजेंची रेकॉर्डिंग नसेल तर मी पाहिजे ती शिक्षा भोगायला तयार आहे. कारण जे काय घडलेलं आहे, जो सत्य असतो ना त्याला कधी पराजित करता येत नाही. त्याच्यामुळे हे सत्य आहे आणि हे सत्य कधीच लपलं जाणार नाही. त्यामुळे हे सत्य बाहेर आल्याशिवाय आता मी थांबणार नाही. माझी मागणी एकच आहे सर, मी जसं फसलो, मी मागील 1-1.5 वर्ष झालं स्वतःला जो मानसिक त्रास झालाय माझा, इव्हन आत्महत्या करण्यापर्यंत मी गेलेलो होतो, पण त्यातून मी बाहेर पडलोय. माझी मागणी एकच आहे की हे जे कोण दोषी असतील त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. माझं आर्थिक जे नुकसान झालेलं आहे, 2 कोटी 44 लाख रुपयाची जी एंट्री आहे त्यांनी ती रिटर्न फिरवावी आणि ते loan माझं क्लोज करून टाकावं आणि जे काय आहे ते यांची चौकशी रीतसर झाली पाहिजे.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.